बजरंग बली की जय, वीर महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय.
नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आलो आहोत पुणे जिल्ह्यातील आंबेगाव तालुक्यातील काठापूर बुद्रुक या ठिकाणी. मित्रांनो, या ठिकाणी भव्य दिव्य असं काठापूर केसरी ओपनचं बैलगाडी शर्यतीचं मैदान दिनांक 5 ऑक्टोबर रोजी पार पडणार आहे. या मैदानाचं आयोजन नियोजन कसं आहे, या मैदानाच्या नियम अटी कशा आहेत, या मैदानाचं बक्षिसाचं स्वरूप कसं आहे, हे सगळं आपण या मुलाखतीच्या माध्यमातून आयोजकांकडनं जाणून घेणार आहोत. चला तर मग. दादा नमस्ते.
नमस्ते.
आपलं नाव?
विशाल करंडे.
आपण आयोजक आहात या मैदानाचे?
आयोजक.
बरं, काय सांगाल दादा, मैदान कशा निमित्त घेण्यात आले?
काठापूर बुद्रुक गावचं ग्रामदैवत पीरसाहेब महाराजांची यात्रा आणि आमचे मित्र पिंटू शेठ पोखरकर यांचा वाढदिवसाचं औचित्य साधून आम्ही हे काठापूर केसरीचं मैदान घेतलेलं आहे आणि आंबेगाव तालुक्यातील हे पहिलं काठापूर केसरीचं मैदान आहे.
तीन फेऱ्याचं?
तीन फेऱ्यांचं.
बरं, आता हे मैदान कोणत्या ठिकाणी पार पडणार आहे, ठिकाण कुठलं?
मैदान हे काठापूर बुद्रुक गावच्या हद्दीमध्ये जो आमचा चार बैली बैलगाड्याचा जो घाट आहे त्याला लगतच हे मैदान आहे. मारुती देवस्थान ट्रस्टची ही जी 25 एकरची जागा आहे त्या जागेमध्ये हे मैदान पार पडते.
पहिल्यांदाच या ठिकाणी मैदान संपन्न होते का?
पहिल्यांदाच म्हणजे काठापूरमध्येच नाही तर आंबेगाव तालुक्यामध्ये छकडीचं हे पहिलंच मैदान या ठिकाणी संपन्न होते.
बर, मैदानाच्या परवानगीची प्रोसेस कुठपर्यंत आली?
मैदानाच्या परवानगीची प्रोसिजर पूर्ण झालेली आहे. आंबेगाव जुन्नरचं जे प्रांत आहेत त्यांनी आम्हाला परवानगी दिलेली आहे, परवानगी आपल्याला उपलब्ध झालेली आहे.
संबंधित विभागातील अधिकाऱ्यांकडून या मैदानाची पाहणी करण्यात आली आहे?
नक्कीच. ज्यावेळेस आपण परवानगीला जातो त्याच वेळेस सार्वजनिक बांधकाम विभाग असेल, पशुसंवर्धन विभाग असेल, त्याचप्रमाणे महसूल विभाग असेल आणि पोलीस स्टेशन असेल, ह्या सर्वांनी या ठिकाणी येऊन पाहणी करून ही परवानगी दिलेली आहे.
हे संपूर्ण मैदान माननीय सर्वोच्च न्यायालय, महाराष्ट्र शासन, अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य व अखिल भारतीय बैलगाडी संघटना आंबेगाव तालुका यांनी घालून दिलेल्या नियम अटीनुसार पार पडेल का?
नक्कीच नक्कीच. सर्वोच्च न्यायालयाने जे नियम अटी घालून दिल्यात त्या नियम अटीप्रमाणेच हे मैदान पार पडेल. त्यासाठी पुणे जिल्हा बैलगाडा संघटना असेल, आंबेगाव तालुका बैलगाडा संघटना असेल आणि महाराष्ट्रातील जे सगळे बैलगाडा संघटना आहेत त्या सगळ्यांचं सहकार्य, जे नियम अटी आहेत त्याच पद्धतीने हे मैदान या ठिकाणी पार पडणार आहे.
बरं, आता कशा पद्धतीनं तुम्हाला प्रतिसाद भेटतोय? आतापर्यंत किती गाड्यांची नोंद झाली?
आतापर्यंत आपल्याकडे 350 गाड्यांची नोंद झालेली आहे आणि संध्याकाळी 4 वाजेपर्यंत ती नोंद सुरू राहणार आहे. आपलं नियोजन असं आहे की प्रथम येणाऱ्या 600 बैलगाड्यांना आपण प्राधान्य देणार आहे. त्यामुळं जितक्या लवकर जे आपल्याकडं टोकन येतील त्यांना आपण प्राधान्य देणार आहे.
आता सकाळचे किती वाजले?
आत्ता 10:30 वाजलेले आहेत. दुपारी 4 वाजेपर्यंत आम्हाला विनंती आहे, आमची विनंती आहे की ज्यांना नोंद करायची त्यांनी संध्याकाळी 4 वाजेपर्यंत या ठिकाणी नोंद करायची.
आता इथली स्थिती कशी, वातावरण कसं आहे, पावसाचं परिस्थिती कसं आहे?
आता इथली स्थिती अतिशय उत्तम आहे. गेल्या 8 दिवसापूर्वी पाऊस उघडून गेलेला आहे, म्हणजे महाराष्ट्रात सगळं लांबपर्यंत तो पाऊस झाला, परंतु 8 दिवसापासून पूर्णपणे पाऊस उघडून गेलेला आहे. त्यामुळं मैदान अतिशय चांगलं तयार झालेलं आहे.
आत्ता पाहता आपण ऊन चांगलं पडलेलं आहे. काल सुद्धा चांगलं ऊन पडलं. अतिशय उत्तम मैदान तयार झाले आणि पावसाची कुठलीही शक्यता नाही. त्यामुळे उद्या सकाळी 8 वाजता आपण हे मैदान सुरू करतोय.
या मुलाखतीच्या माध्यमातून तुम्ही महाराष्ट्रातल्या तमाम बैलगाडी चालक मालकांना या मैदानात सहभाग घेण्याच्या संदर्भात आणि वेळेत ऑनलाईन नाव नोंदणी करण्याच्या संदर्भामध्ये काय आव्हान कराल?
मी सर्व आयोजन कमिटीच्या वतीने हेच आवाहन करेन की आपण प्रथमच हे मैदान आयोजित करतोय आणि त्यामुळं अतिशय चांगल्या पद्धतीने हे मैदान पार पाडण्यासाठी आमचे पूर्ण प्रयत्न सुरू आहेत. तर बैलगाडी मालक असतील, शौकीन असतील, सर्वांना विनंती आहे, आपण लवकरात लवकर या ठिकाणी नावनोंदणी करावी, जेणेकरून लवकर जर नावनोंदणी झाली तर पुढचं जे नियोजन आहे ते आपल्याला अपडेट त्या सर्व बैलगाडा मालकांपर्यंत पोहोचवणं सोपं जाईल.
चालतंय, धन्यवाद दादा. दादा नमस्ते.
नमस्ते.
आपलं नाव दादा?
माझं नाव किरण हनुमंत शेठ जाधव.
बरं, काय सांगाल मैदानाच्या संदर्भामध्ये? मैदान कशानिमित्त आयोजित करण्यात आलंय?
हे मैदान पीरसाहेब यात्रा उत्सव निमित्त व सुनील शेठ बाळासाहेब पोखरकर यांच्या वाढदिवस निमित्त आम्ही हे आयोजित केलेलं आहे.
मैदानाचं बक्षिसाचं स्वरूप काय? 1 ते 8 पर्यंत सगळं सांगा.
हा, ते आम्ही 1 नंबरचं बक्षीस जे ठेवलेलं आहे ते 1,21,000 दोन ढाली. त्यानंतर 2 नंबरचं जे बक्षीस आहे ते 91,000 दोन ढाली. 3 नंबरचं बक्षीस आहे ते 71,000 दोन ढाली. त्याच्यानंतर चौथ्या नंबरचं जे बक्षीस आहे ते 51,000 दोन ढाली. त्यानंतर 5 नंबरचं बक्षीस 31,000 दोन ढाली. 6व्या नंबरचं बक्षीस 21,000 दोन ढाली. 7व्या नंबरचं बक्षीस दोन ढाली 11,000 रुपये. 8व्या नंबरचं बक्षीस दोन ढाली 10,000 रुपये.
बरं, ते आता आपण क्वार्टर फायनल पण घेणार आहे का?
हो, क्वार्टर फायनल पण आम्ही घेतलेली आहे.
कसं क्वार्टर फायनलचं बक्षिसाचं स्वरूप सांगा.
क्वार्टर फायनलला सुद्धा आम्ही 8 बक्षीस ठेवलेले आहेत. त्याच्यानंतर 1 नंबरचं जे बक्षीस आहे ते प्रत्येकी आम्ही 2-2 ढाली देणार आहोत प्रत्येक बक्षिसासोबत. 1 नंबरचं बक्षीस आहे आपलं ते 11,000 रुपये, 2 नंबरचं 9,000, 3 नंबरचं 7,000, 4 नंबरचं 5,000, 5 नंबरचं 5,000, 6व्या नंबरचं 4,000, 7व्या नंबरचं 4,000, 8व्या नंबरचं 3,000. प्रत्येकी 2-2 ढाली आम्ही देणार आहेत.
आणि प्रवेश फी किती?
प्रवेश फी 1200 रुपये ठेवलेली आहे आपण.
त्याचबरोबर पहिल्यांदा तुमचे आयोजक आहेत सहकारी, त्यांनी सांगितलं की फक्त 600 गाड्यांची नोंद घेणार आहे.
हो, आम्ही 600 गाड्यांना प्राधान्य देणार आहोत.
बरं, आतापर्यंत किती गाड्यांची नोंद झाली दादा?
300-350 प्लस आम्ही झालेलो आहेत आणि आता चालूच आहेत भरपूर बऱ्यापैकी.
किती वाजेपर्यंत नोंद घेतली जाईल?
4 वाजेपर्यंत आम्ही नोंद घेतलेली आहे.
बरं, ह्या मैदानाच्या संदर्भातल्या पावसाच्या अपडेट आपल्या मार्फत व्हॉट्सअप ग्रुपवरती वेळोवेळी दिल्या जातील का?
100% वेळोवेळी आजपर्यंत पण दिलं आणि याच्या पुढे पण दिले जातील.
उद्या सकाळी किती वाजता मैदान चालू होईल?
आम्ही ठीक काटा 7 वाजता होईल, 7 वाजता आम्ही चालू करणार आहोत.
या मैदानाचं झेंडा पंच म्हणून कोण काम पाहणार आहे?
त्याच्यानंतर झेंडा पंच म्हणून आमच्या इथं हिंदकेसरी राजेंद्र बापू धनवटे, आनंद जगदाळे हे दोन मान्यवर काम करतात.
बरं, त्याचबरोबर या मैदानाचं समालोचन कोण कोण करणार आहे?
हिंदकेसरी सुनीलजी मोरे, विकास सर जगदाळे, मयूर तळेकर आणि रणजित सेठ बनसोडे.
बरं, त्याचबरोबर खाली सुट्टीच्या ठिकाणी पट्टी आहे का?
हो, तिथं पट्टी राहणार आहे.
तिथं कॅमेरा आहे का?
हो, तिथं कॅमेरा आहे.
निकाल रेषेसमोर किती कॅमेरे आहेत?
2 कॅमेरे आहेत.
सेमी फायनल आणि फायनलला ड्रोन उपयोगात आणला जाईल?
हो, 100% ड्रोन इथं आला उपयोगात केला जाईल.
त्याचबरोबर या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण कुठल्या चॅनलवर होणार आहे?
अखिल भारतीय बैलगाडा संघटना युट्यूब चॅनल त्याच्यावर केलं जाईल.
त्याचबरोबर या मैदानाचं निकाली पंच म्हणून कोण काम पाहणार आहे?
आमचे मित्र किरण शेट गारगोटे असतील, त्याच्यानंतर आमचे सर्व अखिल भारतीय बैलगाडा संघटना पुणे जिल्हा महाराष्ट्र हे सगळे असतील.
ते पाहणार आहे. त्याचबरोबर दादा, आता आपण वळूयात मैदानाकडे. मैदानाच्या संदर्भामध्ये थोडीशी माहिती द्या. हे मैदान कसे, रान कसे?
हे जे रान आहे ते काळ्या मातीचं रान आहे, एकदम भारी रान पळायसाठी बैलांना.
बर, आता या मैदानामध्ये एकूण किती फाटे आहेत?
एकूण आम्ही 12 फाट ठेवलेले आहेत, पण आम्ही त्याच्या 12 नंतर बाहेर एक एक फाटी एक्स्ट्रा ठेवून त्याच्यावर बॅरिगेट लावणार आहे. आणि पळवताना ढाच की जी कोपऱ्यातली गाडी जी पळती त्याला कोणताही पब्लिकचा मारा न बसता ती पण गाडी चांगल्या प्रमाणे पळावं म्हणून आम्ही ते रुंदी ठेवलेली आहे.
त्याचबरोबर दादा, त्याचबरोबर आता हे ओपनचं मैदान आहे, त्याच्यामुळे पल्ला किती ठेवण्यात आलाय?
हो, आता पहिलं आम्ही जे बोललो होतो ते 1000 फुटाचं केलं होतं, तर आम्हाला काय झालं खालच्या दिशेने थोडं आम्ही एक 50 फूट आम्ही कमी करून ते 900 फुटावर आम्ही घेत आहे आता.
बर बर, म्हणजे 900 फुटावरती घेतलेला आहे.
हो,
त्याचबरोबर तासाच्या आतातमधलं अंतर किती?
तासाच्या आत आतमध्ये तुम्हाला 14.5 फूट काटा मिळतो,
बर, त्याचबरोबर निकाल रेषेच्या समोर बैलांना थांबण्यासाठी किती जागा आहे?
400 फूटच्या आसपास आहे.
बर दादा, आता निकाल रेषेसमोर रोड आहेत, दोन रोड आहेत, एक मोठा रोड आहे, एक छोटा रोड आहे, तर तिथे कशा पद्धतीने हे केलेलं आहे सुरक्षेच्या दृष्टीने?
हो हो, आम्ही काय केलेलं आहे बघा, ते आमचं जे आहे बाजूने येणारं जे रोड आहे त्याच्यासाठी आम्ही कंपाऊंड बनवलेलं आहे.
बर,
ते कंपाऊंड पॅक असेल संपूर्ण दिशेने.
हा,
पुढच्या साईडला आम्ही जे धावपट्टी आहे, धावपट्टी संपल्यानंतर निकाल रेषा झाल्यानंतर जे आमचं 400 फुटाचं मैदान जे आहे त्याला आम्ही पलटी करणार आहोत, नांगरणी करणार, पूर्ण नांगरणार आहेत.
म्हणजे पूर्ण नांगरणार आहे. बर
अहो आमचे जे घाटातली बांडा ग्रुप जो आमचे ते 30 ते 40 पोरांचा संच असतो तो आम्ही त्या ठिकाणी आयोजित करणार आहे.
बर, आणि बैलांच्या सुरक्षेच्या दृष्टीने, चालकांच्या सुरक्षेच्या दृष्टीने योग्य ती खबरदारी घेतली जाणार का?
हो, 100%. त्याच्यासाठी आम्ही एक साधारणतः 50 अंगरक्षक या ठिकाणी निमित्त केलेलं आहे त्यांना. आणि त्यानंतर ते आतल्या बाजून बॅरिकेडच्या बाजूने आम्ही ते 20 जण आहेत आणि पुढच्या बाजूला 20 जण आहेत. आणि पब्लिकला पण आव्हान करतो जे बघायला येणार असेल ते स्वतःच्या सुरक्षिततेने इथं यावं.
बर, त्याचबरोबर एकूण मैदानाला दोन्ही साईडनं किती टक्के बॅरिकेड असणार आहे?
एक साधारणतः 80%.
बर, त्याचबरोबर या मैदानाच्या आजूबाजूला धोकादायक परिस्थिती निर्माण करणारा घटक विहीर, ओढा, नाला, दर्या असं काय का?
इथं काहीच नाही तसं तुम्हाला 2-2.5 किलोमीटर पर्यंत काहीच
बर, मैदान सुरू होण्याच्या पूर्वी ज्या मैदानामध्ये अडीअडचणी, तांत्रिक त्रुटी आहेत, ह्या सगळ्या मैदान सुरू होण्याच्या दिवशी सकाळी त्याचा योग्य तो बंदोबस्त केला जाईल का?
100% केला जाईल तो.
बर, या मुलाखतीच्या माध्यमातून तुम्ही महाराष्ट्रातल्या तमाम बैलगाडी चालक मालकांना या मैदानात सहभाग घेण्याच्या संदर्भात आणि वेळेत ऑनलाईन नाव नोंदणी करण्याच्या संदर्भामध्ये काय आव्हान करताल?
या ठिकाणी येण्यासाठी सगळ्यांना मी हेच आव्हान करतो की हे जे मैदान होते ते पहिल्यांदाच होते. हे सगळं अखिल भारतीय बैलगाडा संघटना महाराष्ट्र राज्य व पुणे जिल्हा आंबेगाव तालुका यांच्या वतीने होणार आहे. इथं सगळे नियम जे आहे सर्वसाधारण गाडा मालक पासून ते मोठाले जे गाडा मालक आहे सर्वसाधारणमध्ये एकच निर्णय असणार आहे. त्याच्यामुळे इथं कोणताही मतभेद केला जाणार नाही. आणि येताना सर्वांनी त्याच्या खादटीची आम्ही सोय केलेली आहे, पण जे कोण येणार असेल त्यांनी आम्हाला आधी फोन करायचा, आम्ही त्यांचे ते जे काय आहे ते आम्ही त्यांचं सोय करू.
बर, त्याचबरोबर मैदान सकाळी किती वाजता चालू होईल आणि फायनल किती वाजता पाहायला मिळेल?
तेच 7 वाजता चालू होणार, 4 वाजता फायनल.
स्वच्छ सूर्यप्रकाशामध्ये या मैदानाचे फायनल होईल का?
हो, 100%.
बरं.
त्याचबरोबर अजून विशेष काय असणार आहे, कोण कोण उपस्थित राहणार या मैदानाला?
ह्या मैदानामध्ये आपले पुणे जिल्ह्यातलं जे नावाजलेला बैल दुष्यम केसरी आपले बकासूर, त्याच्यानंतर अमित बाडाळे यांचा चिम्या बैल हे पण या ठिकाणी उपस्थित राहणार. त्याच्यानंतर इथं जे मान्यवर येणार, ज्यांनी आपल्याला ह्या बाबा ही यात्रा चालू करण्यासाठी जी बाबा छकडी स्पर्धा असेल, आमची बैलगाडा स्पर्धा असेल, त्यांनी अतोनात मेहनत करून जी सुरू करण्यासाठी दिनरात मेहनत घेऊन चालू केलेलं आहे, सुरू केलेली आहे, तर त्यांचे सर्वांचे सन्मान या ठिकाणी आम्ही घेणार आहेत.
बरं, चालतंय, धन्यवाद दादा. दादा नमस्ते.
नमस्ते.
आपलं नाव?
ओमकार आरकू पवार.
दादा, काय सांगाल मैदानाच्या संदर्भामध्ये? हे संपूर्ण मैदान माननीय सर्वोच्च न्यायालय, महाराष्ट्र शासन व अखिल भारतीय बैलगाडी संघटना आंबेगाव तालुका यांनी घालून दिलेल्या नियम अटीनुसार पार पडेल का?
हो, 100%.
या मैदानातील पहिला नियम, बैलाच्या कुठल्या अवयवावरती निकाल दिला जाईल?
बैलाचा जो पार्ट, कोणताही पार्ट, पाय असो, तोंड असो, जो पुढे असेल त्याच्यावरती निकाल दिला जाईल.
गटाला समान गाड्या उतरल्या तर कशा पद्धतीचा निर्णय असेल?
समान पुढे चाल दिली जाईल.
जर सेमी फायनलला समान गाड्या उतरल्या तर कशा पद्धतीने निर्णय असेल?
दोन गाड्या मालकांची संगनमत विचार झाले तर ठीक, नाही तर चिठ्ठी टाकली जाईल.
चिठ्ठी. गटाला अथवा सेमी फायनलला बैलाच्या शिफ्टीचा कोणी चावा घेतला, ही बाब तुमच्या निदर्शनास आली अथवा कोणी ऑब्जेक्शन घेतलं तर ती गाडी बाद केली जाईल का?
हो, 100% बाद दिली जाईल.
ऑब्जेक्शन घेण्यासाठी किती कालावधी असेल?
जेवढे गट खाली जातील तेवढाच वेळ दिला जाईल.
त्याचबरोबर फायनलच्या फेऱ्यामध्ये एखाद्या चालकाने बैलाच्या शिफ्टीचा चावा घेतला, ही बाब तुमच्या निदर्शनास आली अथवा कोणी ऑब्जेक्शन घेतलं तर त्या गाडीला निकाल दिला जाईल का? ती गाडी रोख रकमेच्या बक्षिसास पात्र राहील का?
नाही.
त्याचबरोबर अजून एक दादा, लॉबी टचचा निर्णय कसा असेल?
संघटनेच्या नियमानुसार.
त्याचबरोबर खाली सुट्टीच्या ठिकाणी पट्टी आहे, तिथं कशा पद्धतीने नियमावली असेल?
तिथं ते अखिल भारतीय बैलगाडा संघटनेचे जे नियम आहेत ते.
मित्रांनो, ज्या पद्धतीने अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचा लॉबी टचचा निर्णय आहे, याच्यामध्ये लॉबी टचला निकाल आहे, मात्र लॉबीच्या बाहेर बैलाचा एक पाय किंवा छकडीचं चाक गेलं तर ती गाडी बाद केली जाईल, बरोबर?
हो, बाद केली जाईल.
त्याचबरोबर दादा, डबल बैल पळाला तर ऑब्जेक्शन घेण्यासाठी किती कालावधी असेल?
पूर्ण दिवसभर असेल.
ऑब्जेक्शन घेणाऱ्या व्यक्तीला काय नियमावली असेल?
प्रूफ दाखवावा लागेल.
चालतंय, धन्यवाद दादा. दादा नमस्ते.
नमस्ते.
आपलं नाव दादा?
मी काठापूर गावचा माजी ग्रामपंचायत सदस्य बबन जाधव.
बरं दादा, काय सांगाल, मैदानाची भव्य दिव्य तयारी सुरू आहे, तुमच्या गावामध्ये पहिल्यांदा तीन फेऱ्याचं मैदान होतंय.
काय झाले, 15 दिवसापासून आमच्या गावातच यात्रा भरल्यासारखे झाले. आमचे मित्र सुनील शेठ पोखरकर ही छोटीशी व्यक्ती आहे, पण त्यांचा वाढदिवस अगदी मोठ्या प्रमाणात भरवल्यासारखा वाटतोय, कारण 15 दिवसापासून इथं अष्टविनायक रोड असल्यामुळं पब्लिकने असं भरपूर असं सहकार्य करून येऊन जाऊन बघून आम्ही जे काही केलंय त्याचा आम्हाला शाबासकी मिळते.
बर, काय सांगाल, ज्या दिवशी मैदान संपन्न होणार आहे त्या दिवशी संपूर्ण दिवसभर या ठिकाणी पशुवैद्यकीय अधिकारी उपस्थित असणार?
हो, पशुवैद्यक अधिकारी उपस्थित केलेला आहे.
पिण्याच्या पाण्याची टँकरची व्यवस्था केली का?
2 टँकरची व्यवस्था केलेली आहे.
आणि ज्या दिवशी मैदान संपन्न आहे त्या दिवशी या ठिकाणी अँब्युलन्सची व्यवस्था आहे का?
ॲम्ब्युलन्स पण सांगितलेली आहे.
महाराष्ट्रातल्या तमाम बैलगाडी चालक मालकांना या मुलाखतीच्या माध्यमातून या मैदानात सहभाग घेण्याच्या संदर्भात काय आव्हान कराल?
तमाम बैलगाडा मालकांना मी एकच विनंती करतो, आपण आतापर्यंत जेवढी नाव नोंदणी केली आहे, अजून आमच्याकडे 4 वाजेपर्यंत वेळ दिलेला आहे. ज्यांचं कोणचं येण्याचं लांब असेल त्यांनी आम्हाला फोन करून जरी कळवलं तरी त्यांची आम्ही नाव नोंदणी करू आणि भरपूर असं येऊन आमच्या यात्रेला शोभा वाढवा हीच विनंती करतो. नमस्ते.
दादा नमस्ते.
नमस्कार.
आपलं नाव दादा?
माझं नाव शिवाजी प्रभाकर करंडे.
काय सांगाल मैदानाच्या संदर्भात?
हे मैदानात ते हे अष्टविनायक हायवे लगत असणाऱ्या काठापूर बुद्रुकमधील बैलगाडा घाटच्या शेजारी हे आमचं मैदान आहे. अतिशय सुंदर असं मैदान आहे. जवळजवळ 24 एकराचा परिसर आहे आणि या परिसराच्या मधोमध हे असं मस्त असं मैदान या ठिकाणी तयार झालेलं आहे.
काय आव्हान करताल बैलगाडी चालक मालकांना?
बैलगाडी चालक मालकांना आम्ही एवढंच आवाहन करू की आपण सर्वजण या आंबेगाव तालुक्यात प्रथमच ही छकडीची स्पर्धा या ठिकाणी होत आहे. आपण सर्वांनी येऊन या आमच्या यात्रेची शोभा वाढावी ही विनंती.
चालतंय, धन्यवाद दादा.
नमस्कार.